फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
जय श्रीराम, जय खंडोबा आणि देव माता म्हसोबा या तीन काठ्या असतात.
वातावरणामध्ये एक लढत असते, ती कोणाची काठी सर्वात उंच असणार आहे. त्या उंच काठीचा आनंद घेण्यासाठी आपण पेण नाही तर पूर्ण रायगड नाही तर महाराष्ट्रातील लोक इथे येत असतात.
नमस्कार मित्रांनो, आज आले तो म्हणजे आपण रावे गावामध्ये आणि रावे गावाची परंपरा आहे खूप जुनी आहे आणि रावे गावात मुख्य म्हणजे तीन काठ्या निघतात मित्रांनो, खंडोबाची, म्हसोबाची आणि श्रीरामाची. तर हेच परंपरा आपण बघण्यासाठी आलो होतो म्हणजे रावे गावामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रावे गावाची परंपरा आहे ना ती खूप जुनी आणि काय बोलतात ते आपली वाड वडिलांपासून चालत आलेली परंपरा आहे. तर चला तीच परंपरा आज आपण बघणार आहोत. तर चला सरळ जाऊ त्या म्हणजे आपल्या व्हिडिओकडे.
पंकज पाटील.
पंकज पाटील आहे आणि आपल्याला माहिती सांग की आपल्या ही जी परंपरा आहे काठ्यांची ती कधीपासून चालू आहे?
सांगायचं गेलं तर ही परंपरा जे आहे ना, ही परंपरा 120-30 वर्षापासूनच आहे, म्हणजे 100 वर्ष प्लसच झालेले आहेत. गेल्या वर्षापासून तरी 100 वर्ष प्लस झालेले आहे. ही परंपरा आहे ना, मेन आमचा वैशिष्ट्य म्हणजे यात्रेचा जो आहे काठी. जय श्रीराम, जय खंडोबा आणि देव माता म्हसोबा या तीन काठ्या असतात. आणि कलर बघायला गेलं तर येल्लो आर्मी, रेड आर्मी आणि स्काय म्हणजे ब्लू आर्मी, मुंबई इंडियन्स. म्हणजे आम्ही तीन त्यांना पण हे करतो, मुंबई इंडियन्स, RCB आणि चेन्नई.
बघा मित्रांनो, मॅचीचा सुद्धा शॉक पाळला जातोय. तर मला सांग की गेल्या वर्षी कोणाचा नंबर लागला होता?
जय श्रीराम,
जय श्रीराम. बघा मित्रांनो, समोरच बघता तुम्ही, जय श्रीराम काठी आलेली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ही बघ.
बघा मित्रांनो कशा प्रकारे जल्लोष मध्ये काटे निघतात बघा, एकदम धमाल आणि मजेत.
थोडासा वाटला ना. आणि मेन गोष्ट म्हणजे सांगतो, या गावामध्ये आहे ना जास्त आहे ना कशाचीच वाट बघत नाही, या दिवसाची वाट बघतो. काम धंदा सोडून फक्त एकच दिवस पाहिजे आपल्याला, ही म्हणजे रायबा देवी आईची यात्रा.
मंडळी आता आपण आलो तो म्हणजे रायबा देवीच्या मंदिराजवळ. तर बघा इथे भाविक भक्तांची आहे ना खूप गर्दी झालेली आहे दर्शनासाठी. तर बघा
नाही.
बघा मित्रांनो कशा प्रकारे जल्लोष चालू आहे बघा.
तुमच्या ग्रुपचं नाव काय?
आम्ही जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. रामाची काठी, रामाची काठी बरोबर.
हा रामाची. हा.
आमची 100 वर्षातली परंपरा आहे आणि ही रामाची जी काठी आहे तरी पण अशा दोन काठ्या अजून
आणि तीन हॅट्रिक,
आणि टोटल किती काठ्या असतात?
आणि आमची यंदा शेवटची
तीन असतात.
3 काठ्या असतात टोटल.
तीन असतात.
आम्ही 2 वर्ष
आणि आता आमची हॅट्रिक तिसरी आहे.
दुसरे कुठल्या काठ्या असतात?
मित्रांनो आता म्हसोबा देवाच्या अलीकडे आलेलो आहे आपण. आणि इथे बघा फुल जल्लोष आहे, कुठल्याच पार्टीचा कमी जल्लोष नाही, सगळीकडे सेम. हे बघा नाचणं गाणं सगळीकडे सेम. बघा मित्रांनो म्हसोबा देवाची काठी बघताय तुम्ही. हे बघा बांधकाम चालू आहे, म्हणजे सजावटी चालू आहे इथे.
मंडळी आपल्या समोर पूर्ण जय खंडोबा ग्रुप आहे.
बघा मित्रांनो किती उत्साहामध्ये आहेत बघा.
चला, काटे निघली का नाही तुमची? नाही. काटे निघली का नाही तुमची?
किती वेळा निघणार आहे तरी?
3:30 पर्यंत निघाल.
ती देव खंडोबा देवाची ती काटे आहे ना, त्याच ग्रुप मधले काका आहेत. तुमचं नाव काय?
नितीन गणेश पाटील. नितीन गणेश पाटील.
मित्रांनो नितीन गणेश पाटील बघता तुम्ही. तर काका मला सांगा या काठीचं वैशिष्ट्य काय आहे?
ही आमची एक 100 वर्षापासून जी परंपरा आहे आणि या रायबादेवीचा जो पहिला मान आहे तो म्हसोबा देवाचा आहे आणि जो दुसरा मान आहे तो खंडोबा देवाचा आहे आणि तिसरा मान आहे श्रीरामाचा आहे. हा, तर ही काठी जवळजवळ 225 ते 2.5 फूट काठी असतो.
अच्छा.
कुठल्याही प्रकारची मशीन नाही, कुठल्याही प्रकारचा इलेक्ट्रॉनिकल हे नाही. आम्ही स्वतःच्या हाताने, म्हणजे आम्हाला देवीने जी शक्ती दिलेली आहे त्या देवीच्या शक्तीच्या आम्ही जोरावर ही काठी उभी करतो.
आणि त्याच्यात काय कॉम्पिटिशन वगैरे काहीच नाही ना?
कॉम्पिटिशन काय नाही, एक माणसाला हाऊस असतो, हाऊस कुठल्याही प्रकारची बक्षीस वगैरे एक हाऊस असतो माणसाला.
म्हणजे परंपरा.
हा परंपरा आहे, 100 वर्षाची परंपरा आहे.
तर मला सांगा मागच्या वर्षी कोणती काठी आपली काय बोलला तुमच्या ते हाईट जास्त असल्यावरती जिंकते ना?
मागच्या वर्षी श्रीरामाची काठी 1 नंबर होती, पण ती काठी जी वाकलेली होती ती त्यांना व्यवस्थित सरळ आली नाही. पण मागच्या वर्षी जय खंडोबा काठी 1 नंबर होती आणि श्रीरामाची काठी 2 नंबर होती. देव माझा म्हसोबाची काठी 3 नंबर होती.
तर मंडळी बघूया आता या वर्षी कोणाचा नंबर एक पहिला येतो तो. तर thank you, धन्यवाद तुमचा.
अरे खंडोबाची बोरं ढकली का? वाजत गाजत पालखी निघाली माझ्या रायबा देवीची माझी.
जाऊ दे, जाऊ दे.
मित्रांनो काठीची तयारी सुरू आहे इथे बघा.
ना एक नंबर. बघा मित्रांनो, गोलू मोलू स्टाईल बघता तुम्ही. का मित्रांनो, म्हसोबा देवाची काठी उभी राहिलेली आहे. बघा मित्रांनो, खंडोबाची काठी सुद्धा उभी राहिलेली आहे. बघा मानाची काठी उभी राहिलेली आहे आणि जल्लोष बघताय तुम्ही.
बघा मित्रांनो, श्रीरामाची काठी सुद्धा आता उभी करण्यात येत आहे. ही मोठी आहे, ही मोठी आहे, सरळ आहे एकदम, मोठी पण आहे ना, सरळ पण आहे. तर मला सांगा, नंबर कोणाचा निघालाय? तुमचाच ना? आणि किती वर्षापासून तुमचा नंबर निघतोय? सलग 3. मित्रांनो, तब्बल 3 वर्ष लगातार राम काठीचा नंबर निघतोय, जय श्रीरामाचा नंबर निघलेला आहे. तर नंबर निघून तुमचा विजय झालेला आहे, बरं? तर कसं वाटतं तुम्हाला? मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.